रहिमतपूर नगरपालिकेसाठी भाजपच्या प्रचाराला कार्यकर्त्यांच्या तुफान गर्दीत शुभारंभ करण्यात आला. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे व माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या उपस्थितीत येथील रोकडेश्वर मंदिरात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. रहिमतपूर नगरपालिकेवर कसल्याही परिस्थितीत भाजपची सत्ता आणण्यासाठी भाजप महिला मोर्चा राज्य उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या नेतृत्वाखाली रहिमतपूर नगरपालिकेची निवडणूक लढली जाणार आहे. मंत्री जयकुमार गोरे यांचे कट्टर समर्थक व रहिमतपूर नगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्या पत्नी सौ वैशाली माने नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. तसेच नगरसेवक पदासाठी वीस उमेदवार रिंगणात आहेत. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितले की, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या माध्यमातून विकासाची घोडदौड सुरूच आहे. रहिमतपूरच्या विकासासाठी सत्तेच्या चाव्या भाजपच्या ताब्यात द्या. रहिमतपूर शहराचा विकासात्मक चेहरा येत्या पाच वर्षात संपूर्ण राज्याला दाखवून दिला जाईल. भारतीय जनता पार्टीने रहिमतपूर शहरासाठी स्वच्छ, प्रामाणिक व नागरिकांच्या विकासाची तळमळ असणारे उमेदवार दिले आहेत. या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यावेळी रहिमतपूर शहरातील हजारो भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sandeep More, S M news, Satara.